सरदार वल्लभभाई पटेल जागृती बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून रुग्णवाहिका व स्वर्गयात्रेचे वाहनाचे लोकार्पण या प्रसंगी करण्यात आले. यावेळी आमदार सुरेश भोळे, योगेश्वर गर्गे, भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीच्या महिला महानगराध्यक्षा उज्ज्वला बेंडाळे, विशाल त्रिपाठी, विशाल भोळे, राहुल पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात आमदार सुरेश भोळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. आज दिनांक 30 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता या वाहनांचे लोकार्पण आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते करण्यात आले. आणि स्वर्गयात्रेचं व ॲम्ब्युलन्सचं लोकार्पण आपल्या माध्यमातून करण्यात आलं आहे, काय सांगा?
आज सरदार वल्लभभाई बहुउद्देशीयांच्या संस्थेच्या माध्यमातून काही NGO आमचे भोळे साहेब असतील, ते आदरणीय गर्गे यांच्या हस्ते दीपक सूर्यवंशी, उज्ज्वलाताई, सर्व कार्यकर्ते, विशालभाऊ त्रिपाठी हे सर्व पदाधिकारी होते. आणि शेवट एक सेवा म्हणून मला वाटतं आज ॲम्ब्युलन्स आणि स्वर्गयात्रेचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. या माध्यमातून जनतेची खरं ॲम्ब्युलन्स कोणाला लागू नये, वेळ येऊ नये, पण मला वाटतं एक सेवातला भाग म्हणून एक असं म्हटलं जातं की आरोग्य सेवा ईश्वर सेवा आहे आणि या माध्यमातून मला वाटतं आपण त्या माध्यमातून जनतेची सेवा म्हणून एक ॲम्ब्युलन्स आणि एक स्वर्गयात्रा खरी लागणाऱ्या गरजा आहेत त्याच्यातून मला वाटतं एक सेवा मी देण्याचा एक सरदार वल्लभभाईच्या प्रयत्न करतो आहे. आणि आम्ही या माध्यमातून एक त्याग, सेवा, समर्पण जे संघाचे विचार आहे त्या माध्यमातून मला वाटतं जनतेची सेवा झाली पाहिजे, याच्यातून आज ॲम्ब्युलन्सचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. मी खरं आमचे भोळे साहेब व त्यांचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी याला सहकार्य केलेलं आहे आणि भविष्यात मला वाटतं नक्कीच याच्याने काही सर्वच गरजा पूर्ण होणार नाही, पण एक अनुभव सांगतो की ॲम्ब्युलन्स का गरजेचे. ज्या गरोदर महिला असतात त्या अंगणवाडीच्या महिलांना त्यांची जबाबदारी दिली जाते आणि रात्री बेरात्री ज्यावेळेला गरज भासते त्यावेळेला मला वाटतं ॲम्ब्युलन्स त्यांना मिळत नाही. तर मेन प्रायोरिटी सेवा आमची ती राहणार आहे की जेणेकरून अंगणवाडी महिलांना काही गरज पडली किंवा कुठे ॲक्सिडेंट झाला तर तात्काळ सेवा देण्याचा आमचा एक प्रयत्न राहणार आहे. ही आमची एक प्रयत्न आहे त्याच्यातून.